श्री स्वामी समर्थ. Swami Samarth anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर मी आज हा अनुभव सांगायच्या अगोदर तुम्ही तुमचं मन घट्ट करा, कारण हा अनुभव इतका अंगावर शहारे येणारा आहे आणि डोळ्यात खरंच पाणी येईल तुमच्याही. एका आजींचा पंच्याहत्तरव्या पंच्याहत्तर वर्षाच्या आजीचा अनुभव आहे हा. तर हा व्हिडिओ, हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपले स्वामी काय आहेत ते. तर चला मग अनुभवाला सुरुवात करूया. त्या आजींचं नाव आहे तारामती तारामती चव्हाण. त्या छत्रपती संभाजीनगरवरून आहेत. आजींचं वय पंच्याहत्तर वर्षाच्या आहेत. त्या आजींचं वय पंच्याहत्तर वर्ष आहे आणि पंच्याहत्तरव्या वर्षीही अजून त्या इतक्या म्हणजे तरुण असल्यासारख्या दिसत आहेत की त्या स्वामींची सेवा बसून करतात. आणि असंच सेवा करताना त्यांच्या मनात आलं की आज आपण केंद्रात जायला पाहिजे. तर त्या सेवा करून झाले तर त्यांना संध्याकाळच्या आरतीला स्वामींच्या केंद्रामध्ये जायला निघाल्या मंदिरात. आणि मंदिरात जाताना त्या तिळगुळ, खडीसाखर आणि काही अगरबत्ती वगैरे आपलं पूजेचं सामान घेऊन चालल्या होत्या. आणि मध्येच मध्येच त्यांच्या गाडीला टू व्हीलर, म्हणजे त्या चालत चाललेल्या होत्या. केंद्र त्यांच्या घरापासून खूप जवळ होतं, त्यामुळे त्या चालत चाललेल्या होत्या. तर त्या चालत जात असताना त्यांच्या घराच्या समोरच एक छोटा रोड होता. आपण म्हणतो ना जे म्हणजे तिथे थोड्याशाच गाड्या वगैरे येतात अशा. त्यांच्या घरासमोर छोटा रोड होता, त्या रोडवरून त्या चालत होत्या. आणि चालताना अचानक एक टू व्हीलर आली तिकडून. अचानक एक टू व्हीलर टू व्हीलर आली आणि त्या टू व्हीलरने त्यांना म्हणजे इतकं म्हणजे आपण म्हणतो ना ते डोळ्याचं पातळ होईपर्यंत कसं काय होतं ना तेच आपल्याला समजत नाही. तसंच ह्या आजीचं झालं की त्या रोडवर गेल्या तेवढंच एक टू व्हीलर आली आणि त्यांना उडवलं. उडवलं असंच आजी बाजूला पडल्या. पडल्याबरोबर त्या दोन मिनटं बेशुद्ध होत्या, पण तिथे शेजारी पाजारी गोळा झाले आणि त्यांच्या मुलाला लगेच बोलून घेतलं. त्यांचा मुलगा दुकानात असतो, दुकान आहे त्यांचं हार्डवेअरचं, त्या दुकानात असतो. तो लगेच धावतच आला, म्हणजे त्याला माहिती होताच तो लगेच धावत आला आणि त्यांना पाहिलं त्यांना पाहिलं की कुठे लागलंय का काय. तर म्हणजे आईला आप आपली आई पडली म्हटल्यावर आपला आपण हातातलं काम सोडून पळत जातो. त्या क्षणाला ते दादा पळत आला आणि त्यांनी त्यांच्या आईला पाहिलं की काय लागले का काय, पण दोन मिनटं त्यांची म्हणजे त्या आजी बेशुद्धच होत्या. त्याच्यानंतर त्यांना दवाखान्यात नेलं तर डॉक्टरांनी पाहिलं कुठे काय लागलेलं आहे का काय. अक्षरशः तुम्हालाही विश्वास बसणार नाही, टू व्हीलरने उडवलेलं माणूस जर पाच सहा फुटावर जाते तर त्या माण त्या माणसाला किती लागायला पाहिजे. अक्षरशः एखाद्याचा पार्ट जातो, अंगाचा कुठला तरी म्हणजे हाड मोडतं, रक्तबंबाळ होतं किंवा म्हणजे तरुण माणसाला पण इतकं लागतं. पण ह्या तर पंच्याहत्तर वर्षाच्या आजी आहेत, अक्षरशः त्यांच्या अंगाला खरचटलं सुद्धा नाही. त्यांच्या हातात बांगड्या होत्या. मी तुम्हाला त्यांचे क्लिप म्हणजे व्हिडिओमध्ये टाकतेच आहे, ते तुम्ही बघा की त्या आजी कशा आहेत त्या. त्यांच्या हातामध्ये बांगड्या होत्या, म्हणजे बांगड्या पण फुटल्या नाहीत, डोक्याला पण खरचटलं नाही किंवा कुठे असं म्हणतो ना गुडघ्याला वगैरे काही लागलेलं, हाड वगैरे काही मोडलं आहे का किंवा डोक्याला वगैरे मार लागला आहे का, असं काहीही झालेलं नव्हतं. डॉक्टरांनी चेक केलं तर थोडंसं एक्सरे काढला तर त्या एक्सरेमध्ये थोडंसं दिसलं की म्हणजे मुक्का मारे पण अति तो नॉर्मल होता. पंच्याहत्तरव्या वर्षी तो भरून येण्यासारखा होता, म्हणजे तो काही जास्त नव्हता. डॉक्टर म्हणले हे पण कव्हर होईल, पण तुम्ही ह्या अपघातातून वाचलातच कसे? डॉक्टर पण नवल करायला लागले की आजींचं वय पंच्याहत्तर आहे आणि तुम्ही ते अपघातातून वाचलातच कसे इतकं. म्हणजे जर तुम्ही पाच सहा फुटावर त्या गाडीवरून जाताय, पडताय बाजूला, तरी पण तुम्हाला काहीच लागलं नाही आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं त्या आजींनी की डॉक्टर, माझ्यावर स्वामींची कृपा आहे, मी स्वामींची खूप सेवा केलेली आहे तरुण वयामध्ये आणि त्याचंच हे मला आज फळ दिलं आहे स्वामींनी. आणि मी दुसऱ्या तिसऱ्या कामाला कुठेही जात नव्हते, तर ते स्वामींच्या दर्शनासाठी जात होते आणि स्वामींनीच मला तारलं, स्वामींनीच मला वाचवलेलं आहे, स्वामीच माझ्या पाठीशी होते. अगदी फुलासारखं झेललं मला. जेव्हा त्या गाडीने धडक दिली आणि त्या पाच फुटावरून पलटी खात होत्या तेव्हा स्वामी त्यांना झेलत होते. की आपण म्हणतो ना, एखादा आपण फुल जसं फेकून देतो आणि एखाद्याच्या हातात पडतं ते फुल, अगदी तसंच त्या आजींचं झालं की त्या आजींचं जेव्हा त्या पडल्या तेव्हा स्वामींनी त्यांना तारलं आणि फुलासारखं, अगदी फुलासारखं झेललं. म्हणजे विचार करा तुम्ही की एखाद्याचा अपघात झाल्यावर काय काय होतं, अक्षरशः मृत्यू पण होतात. पण ह्या आजींचं आपण म्हणतो ना की आपल्या सेवेचं फळ कुठं मिळतं आपल्याला आणि म्हणजे काय होणार आहे सेवा करून, पण अशा क्षणाला समजतं, अशा क्षणाला समजतं की आपण स्वामींची किती सेवा केली पाहिजे आणि आपल्या सेवे आपली सेवा कुठे कुठे उपयोगी पडते. आपण जेव्हा संकटात असतो, दुःखात असतो ना, तेव्हाच आपल्याला तेव्हा आपल्या सेवेचा बँक बॅलन्स कमी कमी होत जातो. म्हणून आपल्या जर सेवेचा बँक बॅलन्स वाढवायचा असेल ना तर रोज स्वामींची सेवा करा. आणि जेव्हा आपला बँक बॅलन्स कमी, दुःख येतं, संकट येतं ना, तेव्हा त्यातला आपोआप कमी कमी होत जातो. त्यामुळे मी तुम्हाला एक शंभर टक्के सांगते की जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो ना, फक्त नाव जरी घेतो श्री स्वामी समर्थ, ते नावाचं सुद्धा आपल्याला स्वामी व्याजसकट परत करतात. हे लक्षात ठेवा की स्वामींची कुठलीही सेवा करा, ती कधीच वायाला जात नाही, कधीच नाही वायाला जात. कारण आपल्याला माहीत नसतं की आपल्या हातून किती कळत न कळत काय म्हणतात ना, आपल्या आपल्या हातून चुका होत असतात, पाप होत असतात, ते आपल्याला कळत पण नाही. आणि त्या वाईट कर्मामुळं, वाईट पापामुळं आपल्यावर अनावश्यकतेचे असे संकट निर्माण होतात की ते आपल्याला कळत पण नाही. आणि स्वामींची जर सेवा केली तर असं नाही असं नाही म्हणत आहे की मी स्वामींची सेवा केली म्हणजे आपल्याला म्हणजे कर्मभोग भोगावंच लागणार नाहीत. कर्मभोग हे प्रत्येकाला भोगावे लागणार आहेत, पण स्वामींच्या सेवेने ते कर्माची जी तीव्रता असते ना ती खूप प्रमाणात कमी होते. खूप प्रमाणात म्हणजे तुम्ही जेव्हा कर्माची कर्म भोगत असता, तुमचे कर्म खूप वाईट आहेत आणि तुम्ही काट्याहून चाललेले आहात, त्या म्हणजे त्या कर्मभोगातून खूप त्रास होतोय तुम्हाला, खूप त्रास होतोय. पण जर तुम्ही स्वामींच्या सेवेत जर असाल ना तर तो त्रास तुम्हाला अगदी फुलासारखा वाटेल. स्वामी तुम्हाला कसलाही त्रास होऊ देणार नाहीत. तुम्ही तो भोग भोगणार तर आहातच, पण त्या भोगाची तीव्रता जी असते ना ती सेवेने खूप कमी म्हणजे खूप प्रमाणात कमी होते. तुम्ही हे स्वतः अनुभवा. जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत येता ना तेव्हा तुम्हाला स्वतः अनुभव यायला लागतात. अनुभव म्हणजे काय, आणि ते अनुभव ओळखायला पण स्वामींवर श्रद्धा असायला पाहिजे, स्वामींवर विश्वास असायला पाहिजे. असं नाही आहे की मी स्वामींची सेवा करतोय मला कुठं अनुभव येतोय, मी स्वामींची सेवा करतोय मला कुठं अनुभव येतोय, असं नाही आहे. जेव्हा तुम्ही मनापासून सेवा करता ना तेव्हा स्वामी नक्की आणि नक्की त्या माणसाला प्रचिती देतात. तुम्ही हे स्वतः म्हणजे हे करून बघा, अनुभवा. आणि स्वतः अनुभव घेतल्याने जेव्हा म्हणजे आपण स्वतः अनुभव घेतो, प्रचिती घेतो ना, तेव्हाच आपण दुसऱ्यांना सांगू शकतो की हां खरंच स्वामी आहेत आणि स्वामींची सेवा केल्याने आयुष्याचं सोनं होतं म्हणजे होतंच. आणि तो अनुभव आपण स्वतःपुरता न ठेवता तुम्ही दुसऱ्यांना शेअर करा की स्वामी काय आहेत ते, स्वामींची प्रचिती सांगा की मला अनुभव आलाय ना तर तुम्हाला का नाही येणार आहे, तुम्ही पण सेवा करून बघा. पण ती सेवा जी असते ना, आता मी मनापासून करते म्हणजे समोरची व्यक्ती पण मनापासूनच सेवा करेल असं नाही ना. मला अनुभव दिला मग समोरच्या व्यक्तीला पण अनुभव देतीलच असं नाही आहे, कारण प्रत्येकाच्या सेवेमध्ये फरक आहे. कोणी मनापासून करतं, कोणी फक्त आपण दुसऱ्यांनी सांगितलंय म्हणून करतं. पण दुसऱ्यांनी सांगितलंय म्हणून तुम्ही सेवा करू नका. तुमच्या मनातून आलं पाहिजे की हां मला स्वामींची सेवा करायची आहे. माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही जर स्वामींची सेवा केली तर ती कधीही वाया जात नाही. अशा संकटकाळी म्हणा, म्हणजे कुठलंही दुःख संकट असू द्या, आपण अडचणीत आहोत, अडचणीच्या काळात म्हणा, तेव्हा स्वामींची सेवा आपल्याला कामी पडते आणि स्वामी आपली साथ देतात म्हणजे देतातच. फक्त आपलं काम काय आहे की चांगले कर्म करायचे आणि स्वामींची सेवा करायची, बस. या दोन गोष्टी जर आपण आपल्या आयुष्यात आणल्या ना तर आपलं आयुष्य इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे ना, असं वाटतं की आपलं आयुष्य कधी संपूच नाही असं.
आणि स्वामींच्या चरणाशी जुडून राहा, स्वामींचे चरण कधी सोडू नका. तर ह्या आजींच्या अनुभवावरून एवढंच वाटतं की त्या आजीची इतकी भक्ती, इतकी भक्ती म्हणजे निर्मळ होती, निस्वार्थी होती ना, म्हणूनच आज पंच्याहत्तर वर्षे हे स्वामी त्यांच्या पाठीशी आहेत. बघा, त्यांनी आयुष्यभर म्हणजे पंच्याहत्तर वर्ष त्यांनी स्वामींची सेवा केली. पहिल्यापासून म्हणजे लहानपणापासून त्या स्वामी भक्त होत्या. जशी जमेल तशी त्या सेवा करत राहायच्या. आजकालचे लोक काय म्हणतात की तरुण वयात काय सेवा करायची, काय दंड म्हणजे देवधर्म करायचा आणि काय होणार आहे देवधर्म करून, आपण म्हातारपणी करू. पण असं नाही, जेव्हा तुम्ही तरुणपणी देवधर्म करता, स्वामींची सेवा करता, तीच तुम्हाला म्हातारपणी कामी पडत असते. हे नक्की लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही तरुणपणात स्वामींची सेवा कराल ना, तेव्हा तुमचं म्हातारपण अतिशय चांगलं असणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि कोणी दुसरं देव आपल्याला टोमणा मारतोय किंवा सारखं म्हणतोय की काय तू देवधर्म करतायस, काय म्हणजे सारखे स्वामी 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 करतायत, पण त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा. तुम्हाला माहिती आहेत ना आपले स्वामी काय आहेत ते, मग तुम्ही स्वामींचे चरण सोडू नका, स्वामींची सेवा सोडू नका. तुम्ही स्वतः अशा वाईट आणि नकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष करा. तेच लोक एक दिवस तुम्हाला म्हणतील की बाबा तुझं किती चांगलं झालंय, आणि तुझं किती चांगलं झालंय या शब्दाच्या मागे आपली स्वामींची सेवा असते, स्वामींचं पाठबळ असतं. असं असंच ह्या आजीच्या बाबतीत झालं होतं की आजी म्हटल्या, आपण तारक मंत्रामध्ये ऐकतो, उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. ह्या वाक्याची मला त्या दिवशी प्रचिती आली, कारण स्वामींनी जो तारक मंत्र दिलेला आहे ना तो व्यर्थ नाही आहे. त्या प्रत्येक ओवीमध्ये, प्रत्येक शब्दामध्ये स्वामींची शक्ती आहे. स्वामींचा आ म्हणजे स्वामींचं पाठबळ आहे त्या प्रत्येक शब्दामध्ये. आणि हा हा स्वामींचा तारक मंत्र जो आहे ना तो इतका प्रभावी आहे की त्या प्रत्येक शब्दामध्ये स्वामी आहेत आपल्यासोबत. म्हणून स्वामींची कुठलीही सेवा करा, पण मनापासून करा. मग ते नामस्मरण असो, तारक मंत्र असो, किंवा स्वामींच्या फक्त तुम्ही मठात जात जा, कमीत कमी महिन्यातून करा, आठवड्यातून आठवड्यातून का होईना, म्हणजे तुम्हाला जसं जमेल ना तसं तुम्ही स्वामींच्या आरतीला जात जा, गुरुवारी जात जा, जसं जमेल तसं तुम्ही मठात जा, सेवा करायला लागा. आणि तुम्ही हळूहळू जसजशी तुमची सेवा वाढत राहते ना तसतसे तुम्हाला स्वामींची प्रचिती येत राहते. तर बघा, ह्या आजींचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.